Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Tushar Vlogstar या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, सदू गुहे हे नवीन सॉन्ग घेऊन आले आहेत. तर त्या सॉन्गचं नाव आहे गणपतीच्या सणाला नाचाया जाव गं. हे सॉन्ग अस्मिता शिंगडा हिने लिहिलेलं आहे. तर या सॉन्गचे प्रोड्युसर आहेत सदू गुहे. या सॉन्गचे सिंगर आहेत अस्मिता शिंगडा आणि रोशन रावते. गणपतीच्या सणाला नाचाया जाव गं या सॉन्गचे कलाकार आहेत कमलेश काकड, रवीना वरखडे, सदू गुहे आणि सोनम. तसेच या सॉन्गला म्युझिक दिलेले आहे कौशिक वाडे, डिम्पल स्टुडिओ. आणि या सॉन्गचे व्हिडिओग्राफी, एडिटिंग दर्शन भोवरे. तर मित्रांनो, तुम्ही या सॉन्गची थोडी झलक बघा.
सण आला यो गौरी गणपतीचा ग, सण आला यो गौरी गणपतीचा ग. गणपतीचे सणाला नाचाया जाऊ ग, गणपतीचे सणाला नाचाया जाऊ ग. पोरा पोरींनो गो आपणच गौरी गो, पोरा पोरींनो गो आपणच गौरी गो.
मित्रांनो, हा सॉन्ग मस्त झाला आहे. तर तुम्ही सदू गुहे या चॅनलवरती जाऊन नक्की बघा आणि त्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि मित्रांनो, तुम्हाला आपला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू.